भारतीय जनता पार्टी महानगर व अमरनाथ यात्री संघाच्या संयुक्त विद्यमाने आज चालण्याच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. विविध 14 गट होती, वयानुसार ते गट होते. त्याला मोठा उदंड प्रतिसाद आज नांदेडकरांनी दिला. धर्मभूषण, समाजभूषण, समाज उपयोगी आणि देश उपयोगी धार्मिक पर्यटन करणारे आमचे दिलीपजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हा सर्व कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. दरवर्षी हे 25वं वर्ष आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, अतिशय पारदर्शी आणि आनंदाच्या उत्साहात आज स्पर्धा पार पडल्या. सर्व विजेत्यांना प्रथम 14ही गटात आलेल्यांना मोबाईल देण्यात आलेले आहेत. प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तिन्ही पारितोषिक दिलेले आहे. ही वरवर बघता स्पर्धा असली तरी, वरवर बघता ही धार्मिक आणि तीर्थ असं पर्यटन वाटत असेल तरी त्यामागे शरीर, मन, मेंदू ही चांगला राहावा आणि देशप्रेम सुद्धा जागृत राहावं. पहलगामच्या पार्श्वभूमीवर धर्म विचारून अतिरेक्यांनी जे भ्याड हल्ला करून हिंदूंना मारलाय, त्याचं उत्तर देण्यासाठी तुम्ही किती जरी मारलं तर आम्ही अमरनाथ यात्रेला जाणारच आणि त्यांच्यावर चाल करून जाण्यासाठी आज चालण्याच्या स्पर्धा आज भाजपाच्या वतीने आणि दिलीप ठाकूर साहेबांच्या वतीने आयोजित केल्या आणि या स्पर्धा फार मोठा संदेश घेऊन अमरनाथ यात्रेकरू जात आहेत. या स्पर्धेतून निश्चितपणे त्यांची यात्रा सुखाची, समृद्धीची आणि त्यांच्या मनोइच्छित फळ प्राप्त होण्यासाठी यशस्वी होईल, हीच मी बाबा अमरनाथाच्या चरणी प्रार्थना करतो.